नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी मी एका गेट टुगेदरला गेले होते आणि तिथे एक असंच तीस पस्तीशीतला वयातलं जोडपं आलं होतं आणि छान आमचं असं छान गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या आणि अचानक तो मुलगा म्हणायचा का पुरुष म्हणायचा, तो अचानक म्हणायला लागला की आमच्या हिला ना भाकरी पण करता येत नाही. ती एकदम कावरी बावरी झाली, एकदम वातळ. तर म्हणाल्या, तिला साधी भाकरी करता येत नाही, आमच्या वहिनी किती छान करता, माझी बहीण पण खूप छान करते भाकरी. त्यांनी तिला असं एकदम सगळ्यांच्या देखत असं एक्सपोज केलं. ती खरं तर खूप हायली एज्युकेटेड मुलगी आहे, ती अतिशय छान स्वयंपाक करते, पण भाकरी हा प्रकार ती मुंबईची असल्यामुळे भाकरी हा प्रकार मुंबईला जरा कमी केला जातो, त्यामुळे कदाचित तिला भाकरी एवढी छान जमत नसेल त्याच्या बहिणी किंवा बहिणी इतकी. बाकी ती जॉबमध्ये सुद्धा उच्च पदस्थ आहे, हायली एज्युकेटेड आहे आणि सुसंस्कारी मुलगी आहे ती. एखादी असती तर तिने ताडकन नवऱ्याला उत्तर दिलं असतं, पण ती बिचारी काहीच बोलली नाही आणि तिने तेव्हा ऐकून घेतलं. मलाच खूप कसतरी वाटलं की अरे आत्ताची ही जरी पिढी असली तरीसुद्धा तिने सगळं ऐकून घेतलं. आणि मग बाकीच्यांना काय मग चघळायला विषय मिळतो ना की असं तसं तसं, तर हे थोडंसं या वयातलं झालं. त्याच्यानंतर मग मी एक मध्ये अजून असं म्हणजे ह्या अशा ना घटना वेगवेगळ्या वयातल्या अशा घटना वारंवार नजरेसमोर यायला लागल्या आणि मग मला वाटायला लागलं की अरे हे काय चाललंय, कुठे चाललेत ही सगळी. तर मध्ये एका असंच एका गेट टुगेदरला ती बाई हं असंच लग्नाला पंधरा वीसच्या वर झाले असते, म्हणजे चाळीसच्या दरम्यातलं जोडपं होतं. ती सगळ्यांच्या देखत मित्रांच्या देखत सांगायला लागली की आमच्या ह्यांना ना गाडी चालवता येत नाही. आणि मग मला खूप सगळ्या मैत्रिणींमध्ये खजील व्हायला होतं की साधी यांना गाडी चालवता येत नाही. गा पण गाडी जरी नवऱ्याला चालवता येत नसली तरी त्याला बरंचसं घरातलं काही काही करता येत होतं. तो तुला सगळ्या घरकामात मदत करत होता, जरी तो उच्च पदस्थ होता तरी तो घरामध्ये सगळ्या प्रकारची तुला मदत करत होता. तर तू हे वर का नाही कौतुकाने सांगितलं, मला असं खूप मनातनं वाटलं. तो बिचारा कावराबावरा झाला. मला माहीत होतं की त्याच्या लहानपणी खूप भीषण ॲक्सिडेंटमधनं तो वाचला होता, म्हणजे त्याच्या आईवडील कोणतरी त्याच्यातलं गेलं होतं आणि तो वाचला होता. त्याच्या मनामध्ये ही ॲक्सिडेंटची भीती खूप खोलवर रुजलेली होती, त्यामुळे तो नव्हता गाडी चालवत. पण कुठेही तिला असं काही हे नाही, कुठल्याही हे तर तो टॅक्सी रिक्षाशिवाय तिला घेऊन जात नव्हता, इतकं तो तिला जपत होता. हे तिने सांगितलं नाही, पण नवऱ्याची बरोबर जी उणीव होती ती सगळ्यांसमोर तिने सांगितली.
तो काहीच बोलला नाही. मला खूप वाईट वाटलं बरं का. तसंच अजून एक लग्नाला जवळपास पन्नास वर्ष झालेलं असं जोडपं, त्या काकांनी म्हणजे जवळपास सत्तरीच्या पुढचे असतील ते, साधारण सत्तर प सत्तर बहात्तरच्या पंच्याहत्तरीच्या जवळपास असतील. त्यांनी सगळ्यांच्या देखामध्ये सांगितलं, आमची हिनं खूप वेंधळी आहे, मीच मीच म्हणून पन्नास वर्षे हिच्याबरोबर संसार केला, आमच्या हिला असं नाही, आमच्या हिला तसं नाही, याऊ नाही त्याऊ नाही, अशी फुशारकी ते मारत होते काका. त्या काकू इतक्या कावऱ्या बोऱ्या झाल्या, कारण मला माहीत होतं त्या ज्या काकू आहेत त्या अतिशय सुगरण आहे, त्यांचं कलाकुसर अगदी घरामध्ये दिसून यायची, इतकं त्यांचं घर टापटीप होतं किंवा त्या भर भरतकाम विणकाम इतक्या सुंदर करत होतं ते, आणि त्यांनी त्यांच्या मुलांवर खूप छान संस्कार केले होते, म्हणून त्यांची मुलं आज खूप छान नाव लौकिक मिळवलं होता मुलांनी. हे न सांगता त्या काकांनी काकूंची जो वेंधळेपणा काही वेळेस होतं, वयाप्रमाणे होतं किंवा तरुणपणी पण झाला असेल, तर कुठेतरी काहीतरी उन्नीस बीस असतंच ना. त्या काकू एवढ्या वर्षानंतर, आज लग्नाला पन्नास वर्षानंतर असं जर नवऱ्यानी सगळ्यांसमोर सांगितलं, त्या बिचारे एवढ्या त्यांचे डोळे असे डबडबून आले आणि आतमध्ये त्या गेल्या. मी पाठोपाठ उठ उठून गेले तर त्या बिचाऱ्यांना डोळ्या डोळे पुसवत होत्या. मी अलगद त्यांच्या पाठीवर हात ठेवला तेव्हा मला म्हणाल्या, आजकाल न गं मला ना कुठेच यांच्याबरोबर जावंसं वाटत नाही, कुठे गेलं ना तर हे खूप असे ना माझी खिल्ली उडवतात गं. मला खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. खरंच सांगते की एवढे वर्ष जेव्हा तुमच्याबरोबर संसार करता केला काकूंनी, तर तुम्हाला त्यांची चांगली बाजू कुठली दिसलीच नाही. आणि जर समजा काही एखादा अवगुण असेल आणि तुम्ही पण परिपूर्ण आहात का? जेव्हा तुम्ही दुसऱ्या जोडीदाराला आपलं पॉइंट आउट करता तेव्हा स्वतःही आत्मपरीक्षण करायचं आहे की मी एवढा परिपूर्ण आहे का? मी समोरच्याला जेव्हा एक बोट दाखवतो तेव्हा तीन बोटं तर माझ्याकडेच असतात ना. अजून एक घटना की इथे पण स्त्री बरं का, स्त्री त्या पुरुषाबद्दल सांगत होती, ते असतील पंचावन्न साठीचे पुरुष होते आणि ती बाई सगळ्यांच्या चौघात सांगत होते, आमचे कसले शूरवीर साधं मांजरीला घाबरतात, मा साधं साधं मांजरीला घाबरतात. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं बालपण माझं ना कोकणात गेलं, आणि तिने हे खूप वेळा सांगितल्यावर, हं असं खिल्ली उडवून उडवून सांगायला लागल्यावर तेव्हा ते व्यक्त झाले की माझं बालपण म्हणाले कोकणात गेलं आणि आमचं घर असं कौलारू होतं आणि वरच्या लाकडी माळ्यांवर दोन मांजरं भांडत होते आणि मी खूप लहान होतो. ते मांजरं भांडता भांडता माझ्या अंगावर छातीवर पडले आणि मी खूप लहान असल्यामुळे तो ती जी भीती बसली ती माझी आजतागायत आहे. त्यांनी कबूल केलं, त्यांनी काही म्हणजे लपवलं नाही, पण ही गोष्ट अशी फुशारकी मारून सांगण्यासारखी नव्हती. हे बायकोला कळायला पाहिजे होतं की त्यांच्या भा भीतीमागे काहीतरी कारण आहे. पण जेव्हा असं ना मला नेहमी प्रश्न पडतो की जेव्हा नवरा बायको एकदा तुम्ही एकमेकांना छान स्वीकारलं असतं की नाही, तर हा संसार म्हणजे काय हो? संसार म्हणजे अवगुणांवर प्रेम. गुणांवर तर सगळेच प्रेम करतील, पण अवगुणसुद्धा एकमेकांचे जाणून असून त्यांना एकमेकांना पूरक असं वागायचं असतं. जर तुम्ही लोकांच्या देखत तुम्ही जर एकमेकाला एक्सपोज करत उघडे पाडायला लागला तर काय बरं एकमेकांबद्दल प्रेम वाटणार? आत आत्ताची पिढी हे असं ऐकून घेईल का? आधीची पिढी ही सहनशील होती. मग सहनशील होती याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही कसंही कोणाच्याही देखत काही बोलाल. आणि ह्या सगळ्याचा खूप खोलवर परिणाम होतो. नवरा बायकोंचं नातं हे खूप परिपूर्ण असायला पाहिजे. एक मला नेहमी उदाहरण वाटतं कब्बशीसारखं असावं की तो लडखडला तर बशी असतेच सावरायला, ती असतेच सावरायला. कप लडखडला म्हणजे नवऱ्याची उपमा दिली, कप लडखडला तर बशी म्हणजे ती असतेच सावरायला. असं एकमेकांना सावरत सावरत सांभाळत सांभाळत संसाराची वेल फुलवायची असते. आणि ज्यांनी फुलवली आहे ती कायम बहरलेली राहो अशीच माझी सदिच्छा आहे. आणि जर तुमच्याकडनं काहीतरी चूक झाली तर तुम्ही एकमेकांना हळूच सांगा. हां, समजा एखादा पदार्थ गोड झाला तर हळूच तिच्या जा कानात जाऊन सांगा ना की आज तुझ्या हाताला जास्तच गोडी आली बरं का. एखाद्याचा पदार्थ एखाद्या वेळेस खारट झाला, आज जरासा समुद्र जवळ आता बरं का, हे एकांतात सांगा. तुम्हाला सांगायचंच होतं ना, चुका एकमेकाच्या काढायच्या होत्या, तर हे थोडंसं दोघं असताना मुलांसमोर जर एकमेकांचा पाणउतारा केला तर, किंवा आता तर सुना जर आले असतील, सुनांसमोर जर असा पाणउतारा केला तर नक्कीच नक्कीच एकमेकाच्या मनाला लागतं. मी म्हणत नाही फक्त बायकांची बाजू घेतली, पुरुषांनासुद्धा लागतं. या आलेल्या मुली तरी का मग आपल्या सासऱ्यांना किंमत देतील? तर सगळ्यांनी एकमेकांचा, मी म्हणत नाही की प्रत्येक वेळेस कौतुकच केलं पाहिजे, एकमेकांच्या गुणांचा सन्मान करा, एकमेकांच्या व्यक्तिमत्वाचा सन्मान सन्मान करा, जेणेकरून तुमचं ही बहरलेली संसाराची वेल आहे ही कायम बहरलेलीच राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. आणि हां, तुमचे अनुभवसुद्धा मला खालती कमेंट्समध्ये.